की सर्वांना पलीकडच्या विटांची खोली दिसते का ती? लक्ष द्या सगळे, इथं दोन तीन पॉईंट आहेत. सगळ्यात आधी विटांच्या खोली समोर दिसते का ती? त्या विटांच्या खोलीला म्हटलं गेलेलं आहे टाकसाळ. टाकसाळ म्हणजे काय, तर शिवराय जे नाणी, मुद्रा, होन, कॉइन्स, करन्सी तयार करायचे, हे त्याच्या आत तयार करायचे. बघा, आपल्या शिवरायांची राजमुद्रा तुम्ही प्रत्येकाने वाचल्याचं पाहिलं असेल. कोणाला पाठ आहे का राजमुद्रा? त्याच्यावर अक्षर आहेत प्रतिपचंद्र लेखे वर्धिष्णु वंदिता शहा शिवंतेशा मुद्रा.
वर्षिष्णु विश्व शास्तिनो सैषा मुद्रा भद्राय राजते.
या राजमुद्रेचा अर्थ असा होतो की जसा प्रतिपदेचा चंद्र कले कलेने वाढतो, त्याचप्रमाणे शहाजी राजांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्वराज्य सुद्धा या चंद्राच्या कोरीप्रमाणे वाढत जावो असा या राजमुद्रेचा अर्थ होतो. म्हणजे टाकसाळ म्हणतं ती विटांच्या खोली पलीकडे टाकसाळ दिसते सगळ्यांना. त्यानंतर बघा इथे छोटी स्तंभासारखी इमारत, ही अष्टकोनी दिसते का? ही समोर मनोऱ्यासारखी समोरची ही इमारत म्हणजे शिवरायांची बाल्कनी, ज्याला आपण सज्जा गॅलरी म्हणतो, शिवरायांची थंड हवा करण्याची जागा. ज्या प्रकारे शिवरायांचा तो राजवाडा पलीकडे दोन मजली होता, त्या प्रकारे राजांची बाल्कनी सुद्धा दोन मजल्याची होती. आणि विशेष म्हणजे राजे जर पूर्वी जर याच्या वरच्या मजल्यावर गेले की राजांना इथून आजूबाजूचे आठ किल्ले दिसायचे. कोणते? तोरणा, राजगड, लिंगाणा, मकरंदगड, मानगड, चांभारगड, प्रतापगड, सिंहगड. पण वातावरण चांगलं असेल तेव्हा. ही शिवरायांची बाल्कनी. बाल्कनी सारखेच खालीकडे दोन स्तंभ आहेत. या दोन स्तंभांमध्ये तिकडे जो छोटा स्तंभ आहे त्याला म्हटलं गेलेलं आहे विजय स्तंभ. म्हणजे महाराजांनी पूर्वी कोणताही किल्ला जिंकला की त्याच्यावरती एक भगवा झेंडा फडकावायचा, तो विजय स्तंभ आहे. आणि बाजूला सप्त मनोरे सात मजली होते. हे शिवरायांच्या राण्यांना हवा करण्यासाठी याला सप्त मनोरे असं म्हटलं गेलेलं आहे. हे सात मजल्याचे होते. मग इथं जे आहे तर खोली पाहताय, या खोलीला सर म्हटलंय खलबतखाना, गुप्त चर्चेची जागा. म्हणजे महाराजांना जर गुप्त चर्चा करायची असेल तर याच्या आतमध्ये एक दहाव्या बाराची रूम आहे. शिवराय आतमध्ये जाऊन चर्चा करायची. आपल्या शिवरायांचे गुप्तहेर होते बहिर्जी नाईक. बहिर्जी म्हणजे बहुरूपी, जे कोणत्याही प्रकारची वेशभूषा परिधान करून रायगडावरती येत आणि त्याने कुठल्याही गावा किल्ल्यात गुपित बातमी आणली असली की तेव्हा ती राजापर्यंत पोहोचवली जायची. याला खलबतखाना असं म्हटलं गेलेलं आहे. आज आपण म्हणतो की भिंतीला एक कान असतात, त्यामुळे जमिनीच्या आज जाऊन चर्चा करायचं गुप्त खलबतखाना ही सिक्रेट डिस्कशनची जागा आहे, गुप्त चर्चेची जागा. आता आपण याच्यापुढे दरवाजा. आता आपण सर्वजण किल्ले रायगडावरच्या अतिशय महत्वाच्या जागेत आलोय, कारण याच जागेवर साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. तुम्ही प्रत्येकाने राज्याभिषेकाचं पोस्टर छायाचित्र पाहिलं असेल, पाहिले ना? प्रत्येकाच्या घरात लावलेलं सुद्धा असेल. ते पोस्टर याच जागेवरचं आहे. आणि याच जागेवर साडेतीनशे वर्षापूर्वी राजाचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेकाला बघा त्या काळात जवळजवळ साडेतीन म्हणजे जवळजवळ सात ते सात हजार लोक उपस्थित होती. समोर राजाचं सिंहासनाचं या सगळ्या प्रजा बसायची. विचार करा, त्या काळात लाईट नव्हती, स्पीकर नव्हते, माईक नव्हते, मग हे सगळं नसताना सुद्धा त्या काळात शिवरायांच्या सिंहासनावरचा आवाज इथे जमलेल्या सगळ्या लोकांना पोहोचत कसा असावा त्या काळात इकोसिस्टम. ते असे तुम्ही राजे जर पूर्वी सिंहासनावर हळू बोलले तर त्यांचा तो हळूहळू पूर्ण दरबार दरबार व्यक्तीचा आवाज राजा राजांना जायचं इकडून आज सुद्धा बघता येते. म्हणजे त्या काळात राजे जर तिकडून हळू जर बोलले तर त्याच्या त्या सूचना या लोकांपर्यंत पोहोचायच्या आणि लोकांनी जर काय त्यांना विचारलं तर त्या लोकांचा आवाज सुद्धा राजांना जायचा माईक वगैरे नसताना सहा हजार प्रजेच्या दरबारामध्ये. आणि तो इकोसिस्टमला आज सुद्धा बघता येतो. तुम्हाला सर्वांना ऐकायचं असेल तुम्ही सगळ्यांनी त्या भिंतीच्या साईडवर शांतपणे उभे राहा. मी त्या कोपऱ्यातून हळूहळू काय बोलतो, माझा आवाज जर तुमच्यापर्यंत आला तर सगळ्यांनी मोठ्याने रिप्लाय द्यायचा. म्हणजे कागद सुद्धा तुम्ही फाडणार आहे, कागदाचा आवाज सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. कुणाकडे एखादा कागद आहे का?
मी रीलवर बघितलेलं.
फाडता येईल असा कागद आहे का? वेस्ट ऑफ आहे का कोणाकडे? डायरीचा वगैरे कसला तिकीट वगैरे कसलं वगैरे असं कोणाकडे असेल बघा, पाकिट वगैरे तर तुमच्याकडे बघा. वही बी कुणी आणली नाही का? नोटबुक नाही आणली कुणी? ते आवाज नाही ना. हा हाय, चला फक्त सगळे शांत राहतील, कुजबूज अजिबात नको. हा जा भिंतीच्या साईडला थांबा.
महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
म्हातारा झाला आता.
धर्मवीर संभाजी महाराज की.
जनता सहा हजार मावळे उपस्थित होते. राज्याभिषेकाला अनेक राजे रजवाडे आले होते, अनेक पाहुणे मंडळी आली होती आणि येणाऱ्या सगळ्या पाहुण्यांच्या स्वागताला बघा आपल्या राजाने त्या काळात या गेटच्या बाहेर दोन मोठमोठे बलाढ्य देहाचे हत्ती आणि दोन घोडे हे सजवून ठेवले होते. साहेब राज्याभिषेक सोहळा इंग्रज वकील होता, त्याचं नाव होतं हेनरी ऑक्सेंटन. हा हेनरी गडावर पायी आला होता आणि त्याला गडावरती यायला त्या काळामध्ये जवळजवळ सात ते सात तास लागले होते. तो गडावर आला, त्यानं पाहिलं तर त्याला गेटच्या बाहेर हे मोठमोठे आवडवे देहाचे हत्ती पाहायला मिळाले. त्याने बलाढ्य हत्ती पाहिलं तो अचंबित झाला. ते मनात प्रश्न आला, मी तर दोन पायांचा माणूस, हा रायगड चढायला माझी एवढी दमछाक झाली, मी एवढा थकलो, मग शिवरायाने एवढ्या उंचावरती हे मोठमोठे एवढे हत्ती आणले कसे? आता त्यानंतर प्रश्न नाही, मग त्यानं प्रश्न लिहून ठेवला आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज काही इतिहासकार देतात की आपले शिवराय एवढे बुद्धिवान, चलाक आणि हुशार होते की आपल्या राजांनी ती हत्तीची पिल्ल लहान असताना त्यांना पालखीत बसवून गडावरती आणलं होतं आणि त्यांचं संगोपन हे त्यांनी रायगडावरच्या हत्ती खाड्यामध्ये केलं होतं. म्हणजे विचार करा, हत्तीची लहान पिल्लं आणून त्यांचा मोठी झाल्यावर काय वापर करायचा, उपयोग करायचा, ही शिवरायांची दूरदृष्टी त्या इंग्रजांना काय करणार, महाराजांनी हत्ती आणले कसे.
आपण या मूर्तीवर छत्र पाहताय, छत्राला म्हटलंय मेघ नंबरी पंचधातूचे आणि ती मेघ नंबरी भारताचे सातवे राष्ट्रपती ज्ञानी झैलसिंग यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये बसवली. आतमध्ये मूर्ती पाहताय, सहा जून दोन हजार नऊ मध्ये शिवरायांचे तेरावे वंशज कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये बसवली. शिवकाळामध्ये त्या जागेवर बत्तीस मणाचं सुवर्ण सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलोचं रत्नजडित सुवर्ण सोन्याचं सिंहासन. परंतु सोळाशे एकोणनव्वद मध्ये त्या औरंगजेबाचा सरदार इतिगत खान, ज्याला जुल्फिकार खान म्हटलं जातं, त्याने ते घणाचे घाव घालून वितळवून पूर्णतः लुटून तो घेऊन गेला. हे बघा, शिवरायांचा राजाभिषेक पार राजाभिषेक झाल्यानंतर इथून एका गुलसबदाराने घोषणा ललकारी दिली होती. ललकारी अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. अशा प्रकारे या पार पडला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला. बघा तुम्ही आज मोठा गेट बघा, गेटचं नाव आहे नगारखानावर नियम होते. साडेपाच वाजले याच्यावरती नगारे वाजले की रायगडाचा महादरवाजा बंद व्हायचा. आणि एकदा का दरवाजा बंद झाला की राजांचा नियम होता, वरती वरती हवा, खाली जाईल ते पाणी.
माकड आहे.
स्वतः राजे जरी आले तर त्यांना आग उभा करून होती. याला नगारखाना असं म्हटलं गेलं बघा. आणि याला पण बघा तुमच्या नजरेसमोर मुंबईचा गेट ऑफ इंडिया आला असेल, आला की नाही?
होय.
त्या इंग्रजांनी याला सुद्धा कॉपी केला, याला बघू तो उभारला, याला नगारखाना असं म्हटलं. याची बावन्न फूट उंची आहे आणि अशी बत्तीस फूट रुंदी आहे बघा. तिकडे तो मोठा दगड दिसतो का तिकडे दरबारात?
बोलला नाही.
तो मोठा दगड तो तो दिसला का? आता दगडा पाहिजे मला कृष्ण शिवरायांच्या दरबारात एवढा मोठा दगडाला काढला कसा नाही? तर बघा, तो दगड न काढायचं कारण असं की तो रायगडाचा सेंटर पॉईंट आहे. जे मी तुम्हाला म्हटलं की रायगडाचं क्षेत्रफळ बाराशे एकर, तर बाराशे तो सेंटर पॉईंट असेल, काढला नाही ते काही जाणकार म्हणतात आपण आता इकोसिस्टम आहे ना, आवाज कदाचित त्या आवाजाचं रिझन, त्या आवाजाचं कारण तो दगड असू शकतो. म्हणून दगड दारून काढलेला दगड तसा तसा मध्येच ठेवलेला आहे, त्याला काढू शकले असते, कारण बाजूचा दगड काढल्यामुळे तो ठेवायची काही गरज नव्हती, तर काढला असता, पण या कारणांमुळे तो ठेवलाय. आता याच्यापुढे आपण होळी समाज वाजवण्याला पुढे जाऊ. इथले फोटो तुम्ही येताना काढा, येताना तुम्हाला
आता आपण चाललोय पुढच्या कुठे जातोय ते बघूया. ते ते बघू शकता, त्या ठिकाणी जे मंदिर दिसतंय ते वाटत असेल मस्जिद आहे, पण ते मंदिर आहे. कोणताही हल्ला होऊ नये आणि हल्ला झाला तर त्यावर होऊ नये त्यासाठी असा त्याची रचना केलेली आहे. तर त्या ठिकाणी पण आपण जाऊ.
तिथे लिंबोळी आहे, तीन पटेल लांब आहे.
आज की जय. बघा आता समोर आपण जो मोकळा परिसरचे मैदान पाहताय, या मैदानाला म्हटलं गेलेलं होळीचं मैदान.
जशी आपण खेडेगावामध्ये शिमग्यात मार्च महिन्यात होळी पेटवतो, शिवकाळामध्ये या ठिकाणी मार्च महिन्यात होळी पेटवली जायची. आज आपण होळी पेटवतो, होळीत नारळ होतो, नारळ आपण काठीच्या साहाय्याने बाहेर काढतो. शिवकाळामध्ये रायगडावरची होळी मानाची होळी असायची. एकदा का रायगडावरची होळी पेटली की आजूबाजूच्या गावा किल्ल्यांमधल्या, गडकिल्ल्यांमधल्या तसेच वाड्या वस्त्यामधल्या होळ्या पेटवल्या जायच्या. शिवराय इथं होळी पेटवायची, होळीत नारळ टाकायचे. जो कोणी बाजार त्या पेटवतो नारळ आपल्या हाताने बाहेर काढेल त्याला शिवराय सव्वा किलो सोन्याचं कडं आणि मानाचा घोडा हा बक्षीस रूपात द्यायचे. आणि त्या पेडक्याचा नारळ बघा, शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज वयाच्या नवव्या वर्षापासून नारळ आपल्या हाताने बाहेर काढायचे. कुठला तर की वाघाच्या जबड्यात घालून हात मोजती जात, हीच मर्द मराठ्याची जात. होळीचं मैदान आहे. आपल्या मूर्तीवर छत्रपती छत्र दोन जून दोन हजार बारा मध्ये साताऱ्याच्या उदयनराजे भोसले छत्र बसवलं. आणि आपण तिची मूर्ती पाहताय, एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे यांनी राजांची मूर्ती बनवली आणि इंदिरा गांधींच्या हस्ते या जागेवर स्थापन करण्यात आली आहे. समोरची लाईनवरती बघा बाजारपेठ. तुम्ही त्या बाजारपेठेची लांबी बघा, टोटल आठशे फूट लांबी आहे, चाळीस फूट रुंदी आहे. डाव्या साईडला एकवीस आणि उजव्या साईडला बावीस, टोटल ते त्रेचाळीस दुकान आहेत. तुम्ही ते दुकानं बघा जमिनीपासून उंचावर आहेत, कारण त्या काळची लोक पुरुष घोड्यावर बसून बाजार करायचे, स्त्रिया पालखीमध्ये बसून. कोणती दुकानं पाहिली तर जमिनीपासून उंचावर आहेत. त्या बाजारपेठेची रचना अशी आहे की आगे दुकान पीछे मकान और बीच में स्टोर रूम, अशी त्या बाजारपेठेची रचना आहे. आणि बाजारपेठ एकदा संपली की तुमचा शेवटचा आणि दर्शनाचा पॉईंट बघा इथून एक किलोमीटर पुढे असणार आहे. ते म्हणजे तिकडे बघा ते जगदीश्वर मंदिर दिसतंय का ते ते जगदीश्वर मंदिर आणि मंदिराच्या समोर असलेली छत्रपती शिवरायांची समाधी, गडावरची अतिशय महत्वाची जागा. असं म्हणतात की आयुष्यात आल्यानंतर एकदा तरी विठ्ठलाची वारी केली पाहिजे, पण आज उद्या एकदा तरी शिवरायांच्या समाधीला नतमस्तक हे झालं पाहिजे. कारण ज्यांच्यामुळे देवळात देवाच्या देवाची समाधी कुठे असेल तर ती रायगडावरती आणि ती सुद्धा त्याच ठिकाणी. तुम्ही जर त्या ठिकाणी पाहिलं तर समाधी मंदिराच्या मध्ये छोटासा गेट सुद्धा आहे. या रायगडाचे आर्किटेक्ट होते हिरोजी इंदुलकर, ज्यांनी या रायगडाचं काम हे चौदा वर्षामध्ये पूर्ण केलं होतं. बांधकाम झाल्याशिवाय विचार केला, पण रायगडाचं काम चौदा वर्षात पूर्ण केलं, आपल्याला बक्षीस स्वरूपात काय हवं? हिरोजी म्हणतात की राजे आम्हाला जास्त काय नको, फक्त आमच्या नावाचे एक पाटी, आमच्या नावाचा एक दगड त्या मंदिराच्या एका पायरीमध्ये लिहिण्याची आज्ञा द्या, ज्या पाठीमध्ये अक्षर आहेत की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. बघा हिरोजीने या रायगडाचं चौदा वर्ष काम केलं आणि चौदा वर्ष काम करून सुद्धा बक्षिसामध्ये काय मागतलं तर फक्त आपलं एक नाव आणि ते कुठं मंदिराच्या पायरीमध्ये. जर त्या नावच लिहायचं होतं आपल्याला गेटपर्यंत नगरखान त्याच्या नाव मोठ्या लिहू शकले असते, पायी उतरण दरवाजा होतो महादरवाजा त्याच्या नाव लिहू शकले असते, पण एका मंदिराच्या पायरीत का राहते विचारता हिरोजी म्हणतात की राजे तुम्ही जेव्हा जेव्हा या जगदीश्वराच्या दर्शनाला याल तेव्हा तेव्हा तुमच्या चरणाचा स्पर्श, तुमच्या पायाची धूळ, तुमच्या पायाची माती माझ्या माथ्याला लागली पाहिजे, म्हणून माझ्या नावाची पाटी मी एका पायरीमध्ये लिहित आहे. म्हणजे हिरोजींना त्यांच्या बांधकामाचा गर्व झाला नाही, कारण त्या काळची माणसं राजांसारखी माणसं होती, माणसांसारखे राजे, म्हणून हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, उभं राहिलं. पुढे काय म्हणतोय, की घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, अहो घासल्या विना धार नाहीये तलवारीच्या पातीला, आणि शिवचरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. घरात कवी झाले होते कविभूषण श्रीराम साडूची काव्य होती. एक काव्य असं होतं, काशियों की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती. आणि शेवटचे दोन काव्यात पहिलं काव्य असं आहे की अंधार फार झाला, अहो अंधार फार झाला, पाहता दिवा पाहिजे, आणि देशाला पुन्हा एकदा आई जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. आणि शेवटचं काव्य असं आहे की राजमाता जिजाऊ जन्माला आल्या, अहो राजमाता जिजाऊ जन्माला आल्या म्हणून अंगणामध्ये दिसते तुळस, आणि छत्रपती शिवराय जन्माला आले म्हणून राहिले मंदिरांवरचे उंच उंच कळस, म्हणून राहिले मंदिरांवरचे उंच उंच कळस. इथे माझ्या संपली आहे. जय जय बोला छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. आता सर.
हे जे रूम छोटे छोटे रूम दिसत आहेत ते ते आहे ते दुकानं आणि यांची हाईट बघू शकतात केवढी उंच आहे ती. कारण हे उंच असं कारण की आधीचे लोक पुरुष असायचे ते घोड्यांवरून यायचे आणि स्त्री असायची ते पालखीवरून यायचे, त्यामुळे यांची रचना अशी करल्या करण्यात आलेली आहे. व हे हे जे दुकानं होते ते तीन साईडचे होते, म्हणजे पहिले होते ते दुकान, मध्ये होते ते त्यांचं स्टोर रूम आणि पाठी असायचं त्यांचं घर, असं त्यांचं ते दुकानचं स्ट्रक्चर असायचं. होऊ शकता. नाही बघा गडावरती येऊन असे थंड वगैरे आणतात आणि असे बॉटल टाकतात, तर असं काय करू नका. कारण राजांनी हे गड उभारण्यासाठी इतके परिश्रम केले आहे, त्यांनी आपला जीव देखील घालवलेला आहे, गमावलेला आहे. तर अशा ठिकाणी येऊन असं तरी करू नका. हा बघा, हा आहे कुणाल चव्हाण आणि हा आहे तो गुंगा भैरा नम्र. बोलून दाखव रे.
सरळ झालाय कसा आता.
सरळ झाले बघितला, तुझं जरा कसा बसलाय. ट्रिप मध्ये असल्यामुळे आरडत बुरडत येत होता, मजा त्याला जास्त झाली. आता का बोलायला सुद्धा जमत नाही त्याला. हे बघा, आणि एक बॉटल तिथे तिथे बॉटलच बॉटल आहे. तर आमच्या शाळेने ठरवलं आहे, आमच्या वर्गाने, की असा कुठे कचरा दिसेल तर उचलून घेऊन जायचा आणि नंतर डस्टबिनमध्ये टाकायचा. तुम्ही पण असं नक्की करा. मित्रांनो, हा बघा इथे डस्टबिन आहे आणि तिथे बॉटल टाकलेले आहे. हे बघा, इथे बाजूला डस्टबिन असून देखील इथे हे बघा, इथे बॉटल टाकले आलेले आहे. हे बघा, हे बघा काय करतात ना लोक, बाजूला डस्टबिन असून देखील बॉटल टाकतात कुठे देखील. बोलण्याच्या पलीकडे आहे. यांना ना फाईन मारावं लागेल, दिसल्या दिसल्या डायरेक्ट फाईन मारावं लागेल यांना, तर हे सुधारणार. तर मित्रांनो, आता आपण चाललोय त्या मंदिराकडे, रायरेश्वर मंदिर. तुम्हाला दाखवतो मंदिर आणि थोडक्यात माहिती देखील सांगतो. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रायरेश्वर मंदिर जवळ, बघू शकता.
तर मित्रांनो हे बघा, आलोय आपण रायरेश्वर मंदिर जवळ. हे बघा वातावरण जरी गरमी दिसत असली, गरमी ऊन आहे, पण वातावरण एकदम थंड आहे, कारण हवा सतत चालू असते. कारण की आपण भरपूर उंचावर आलेलो आहोत या ठिकाणी तर, आणि थंडी वाजली बघा. तर हे बघा या ठिकाणी आपली नंदी देखील आहे. मित्रांनो, हे जे बुरुज दिसतंय हे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. तर मित्रांनो या वाघ्याची कुत्र्याची हा जो दिसतोय ना, हा वाघ्या कुत्रा आहे, याचं नाव वाघ्या कुत्रा असं म्हटलं जातं. पण याची दोन स्टोरी आहेत. एक म्हणजे हा वाघ वाघ्या कुत्रा ज्यावेळी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जेव्हा निधन झाले त्यावेळी त्यांच्या समाधीमध्ये या कुत्र्याने जिवंतपणे उडी मारली आणि आपला जीव संपवून घेतला, अशी एक स्टोरी आहे. आणि दुसरी स्टोरी म्हणजे हे जे समाधी बांधण्यासाठी खजाना कमी पडत होता, त्यासाठी एका राणीकडे ते गेले होते पैसा, त्यावेळी त्यांचा कुत्रा वारला होता, तो म्हणजे वाघ्या कुत्रा. आणि त्या कुत्र्याचं ते आपण तिथे समाधी बाजूला तिथे पुतळा बांधू हे सांगून त्यांच्याकडून खजाना घेतला गेला व हा ही समाधी पूर्ण करण्यात आली. अशी दुसरी स्टोरी आहे. असे दोन स्टोरी आहेत वाघ्या कुत्र्याची. तर मित्रांनो आता चाललोय आपण परत आपण शिक्षकांकडे, जिथे रायगड आपण सुरुवात केली तिथे चाललोय. आता आपण घरी जाणार, म्हणजे बघूया आता रोपवेने खाली जाणार, नंतर बघूया एक दोन स्पॉट घेतले तर घेणार. रायगडचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट. रायगड आहे मोठा, पण फिरण्यासाठी एवढा वेळ नाही आणि गायडन्स करण्यासाठी गाईड तो काय नंतर काय केलं काय माहीत नाही, तो थोडा वेळ आला नंतर गेला. मेन मेन स्पॉट दाखवले नाही. बरेच आहे स्पॉट, भरपूर मोठा किल्ला आहे, बरेच तळी पण आहेत, पण ते दाखवली नाही. राहू दे, परत आम्ही काहीतरी मोठ्याला येऊ. मित्रांनो आता आपण जाणार रोपवेमध्ये. तर आता आम्ही एवढे जण राहिलो रोपवे जाण्यासाठी. तर हे बघा आता या ठिकाणी आम्ही सगळे दहावीचे सिन्सिअर मुलगे बसलेले आहोत, एकदम सिन्सिअर. हे बघा एकदम सिन्सिअर मुलगे. आता त्या साईडचे आता रोपवे आलेले आहे, आमच्या आली का आम्ही जाणार.
तू आता काय कर, आम्ही बसतो थंय मी फोन लायतले बाजू. मी थंय बसतले दोन मिनिटं. ती बसलो असतो परसो आणि त्या साईड तुम्ही अडे आता वेळ.
हे हाय करा रे, हे मधुकर हाय कर.
हाय, यहाँ पर दुर्वेश की इधर फट चुकी है ये.
हे पाय थरथराक सुरू झाले.
अरे श्लोक येताना तर येताना तरी पाठ दिलं याच्यापेक्षा काय जरा.
म्हणजे चढाव होता.
अरे पिकअप नको रे म्हणून आधी त्यांनी स्पीड घेतल्या मध्ये.
अरे नाही ना, हळूहळू स्पीड होता. आता येताना बघितलेलं ना, स्पीड होती ती.
हे बस स्पीड झाली.
हो, झाली.
हे बघा साहिलची स्पीड झाली.
मित्रांनो, मग अशी माझी फाटलेली आणि आता मी शिवून आणली आहे बरोबर.
हा बघा आणतो मग.
दुर्वेशची अजूनही फाटलेली आहे.
माझी मी शिवून आणलेली आहे.
कान कसे गच्च जातात ना असे.
हो, मला हवा लय जोरात बसता.
प्रेशर क्रिएट होता. अकॉर्डिंग टू सायन्स तुम्ही काय घेणार पुढे, सायन्स की आर्ट्स? कॉमर्स. कॉमर्स ना.
काय नाही घेणार.
काय आहे माहितीये, हे ना वारं असतात ना वारं, ते काय करतात कानाला असं चू कर मेरे हा
ते नाही, तो तो वरचा व्हिडिओ माहिती आहे ना, अं, हे वरती चांदणे चमकतात का रे? तू काय घेतलं रे?
तो त्याच्यात हा
तू काय घेतलं? कॉमर्स घेतलं, आर्ट्स घेतलं नाही ते पंजे ते तुझे पंजे भाई.
म्हणजे मन आजे म्हणजे हा म्हणा मी तोच चांगलं.
अकॉर्डिंग टू सायन्स. नंतर मग ते विचारते, तू काय घेतलं बारावी? आर्ट्स. हा, नाही ते तुझे पंजे ते रे.
तर मित्रांनो आता आलोय आपण.
होय, अरे कलमा लावची होती.
ते बघा ते दिसतात ते आमचेच आहेत, ते आमच्याच शाळेतले आहेत, ते जाता येते ते जाऊन पोचले सुद्धा. आणि आम्ही आता अजून बाकीच्या वरती जाऊ.
ए सरिया हो काय आणता?
ते बघा असं इथून दाखवतो कशा प्रकारे स्ट्रक्चर आहे ते.
तीन मिनिटं लागतात, चार मिनिटं लागतात.
बरोबर चार मिनिटं लागतात मोजलेले मग असे.
हे काय तीन पंचावन्न, तीन छप्पन, तीन सत्तावन्न, तीन अठ्ठावन्न, एकोणपन्नास, साठ, बरोबर चार मिनिटं.
लोकल ट्रेन मध्ये बसल्यासारखं वाटतं.
उतरताना हळूहळू उतरा, डुलावू नको.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.